नमस्कार, SANVAD LIVE TV आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. शेवटच्या टप्प्यातील SHRUR LOKSABHA मतदारसंघातील निवडणुकीला काहीच दिवस शिल्लक राहिल्यानं उमेदवारांचा प्रचार भरात आलाय. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची सध्या गावखेड्यांमध्ये सभा सुरू आहे. अशाच सभेदरम्यान राष्ट्रवादी पक्षाचे नेते सत्तेसाठी व्याकुळ आहेत, त्यांनीच बैलगाडा शर्यती बंद पाडल्या आणि त्याचं खापर माझ्यावर फोडलं जात आहे असं आढळराव पाटील म्हणाले. आणे पठार भागातील गावांमध्ये पिंपळगाव जोगे धरणाच्या डावा कालवा आणि चिल्हेवाडी धरणाच्या कालव्याचं पाणी पाईपलाईनद्वारे लवकरात लवकर आणण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी खासदार आढळरावांनी आतापर्यंत केलेल्या कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला आहे. विकास कामं दाखवण्यासाठी नसल्यानंच आपल्यावर वैयक्तिक टीका केली जाते असा आरोप SHRUR LOKSABHA मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे उमेदवार डॉक्टर amolkolhe यांनी केला आहे. आंबेगावात काल त्यांची सभा पार पडली. यावेळी त्यांनी शिरूर मतदारसंघात खासदार लोकांना भेटत नाहीत, कांदा आयात होत असताना खासदारांनी विरोध का केला नाही, कांद्याला कमी पट्टी मिळाली त्यावेळी खासदार का बोलले नाहीत असा सवाल करत विकास कामं नसल्यानंच माझ्यावर वैयक्तिक टीका केली जात असल्याचं ते म्हणाले. 29 तारखेला पार पडणाऱ्या SHRUR LOKSABHA निवडणुकांसाठी आता अंतिम टप्प्यातील प्रचार सुरू आहे. आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी दिग्गजांच्या प्रचार सभा होत आहेत. असाच प्रचार डॉक्टर amolkolhe यांच्यासाठी माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी कारेगाव इथं केला. नोटबंदीमुळे संपूर्ण कारखानदारी अडचणीत आली, बेरोजगारी वाढली असं म्हणत शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आघाडी सरकारला बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन वळसे पाटील यांनी केलं आहे. मावळ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार लक्ष्मण जगताप यांनी एकत्रित प्रचार केलाय. पिंपळे गुरव इथं या दोन्ही नेत्यांनी मतदारांना एकत्रित सामोरं जात प्रचार केल्यानं मोठी चर्चा ऐकायला मिळाली. खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार लक्ष्मण जगताप यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. मात्र पक्षासाठी या दोन्ही नेत्यांनी एकत्रित प्रचारात सहभाग घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. मात्र सेना आणि भाजप या दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साह पाहायला मिळतोय. मावळ लोकसभा मतदारसंघात यंदा विजय मिळवण्यासाठी नातू पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी आजोबा शरद पवार यांनी सभा घेतली आहे. तळेगाव दाभाडे इथं सभा घेत शरद पवार यांनी राज्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तरुण पिढीला नेतृत्वाची संधी द्या असं प्रतिपादन केलं आहे. देशाचं राजकारण बदलत आहे, त्यामुळे तरुणांना संधी दिली पाहिजे असं म्हणत त्यांनी पार्थ यांच्यासाठी प्रचार केला आहे. दरम्यान यावेळी शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करत पाकिस्ताननं अभिनंदन यांची सुटका जिनिव्हा करारानुसार केली, मात्र याचं श्रेय देखील मोदी लाटत आहेत असं ते म्हणाले.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.